मित्रांनो, आजच्या मायणी मैदानाचा 2 नंबरचा मानकरी, आखीव रेखीव मजबूत बांधा आज सुनील मोरेंनी पुकारलं. सातारा एक्सप्रेस बलमा, ज्याची हारीन सातारा एक्सप्रेस म्हणून ओळख आहे. आज मायणी मैदानात दुसऱ्यांदा मला वाटतंय आला आणि दुसऱ्यांदा सलग 2 नंबर, मागच्या वेळेला मायब्यासोबत केलेला.
हो, मायब्यावर झालेला मागच्या वेळेला 2 नंबर आणि आज पहिलवान बरं 2 नंबर झाला.
काय सांग चला, आज बायला नाही ना ह्या मैदानात ज्यावेळेस पाय ठेवतो बैल त्यावेळेस कधी गुलाल न घेतल्याशिवाय जातच नाही, गुलाल घेणार.
गुलाल घेतोच बैल, कारण हे मैदान त्याला लकी आहे. दोन्ही वेळेला आम्ही इथं पळालो त्यावेळेला दोन्ही वेळेला आपण राहिलेली गाडी. मागच्या वेळेला पण अशीच थोडक्यात 1 नंबर गेला, आता पण थोड्याशा अंतरात 1 नंबर हे झाला थोडासा.
आता ही आजचं नियोजन जी पायऱ्याच होतं ना, दोन्ही पण बैल मोठ्या मापाच्या आणि देखणी बैल, हे कुणी केलेलं?
अक्षय सेठ नियोजन करतात, त्यांनीच सकाळी नियोजन केलेलं काल. आणि आज पळाली गाडी, चांगली पळाली.
आता सकाळी मी त्यांना विचारलं पैलवानवाल्यांना की गाडी आज गुलालात राहील का, त्यांनी सांगितलेलं 100% मुलाखत घ्यायला तुम्ही येणार आणि आज गुलालात राहिली गाडी.
हो, राहणार हे सगळ्यांना माहितच होतं, कारण गाडी चांगली पळत होती, दोघं एक जीवानं पळत होती, त्यामुळे गाडी राहिली आज.
आज दुसरे सहकार येते शंकर भाऊ येते. आज लय दिवसात तुम्ही आला आणि बैलानं तुम्हाला आज कपाळाला गुलाल लावून दिला.
हो, लय दिवसात म्हणजे 2-3 महिन्यात ना आलो आज. ते पण सेमी अर्ध्या वाटेत होतो तेव्हाच पळाला सेमी, तरी पण मग आलो, आता डायरेक्ट फायनललाच पोहोचलो.
आज गोट्यावर गेल्यानंतर कसं नियोजन असेल?
नियोजन काय, आता आज गोट्यावर लवकर जाणार नाही आज, कारण काय आपला परसू ड्रायव्हर त्यांच्या कन्येचा बड्डे आहे ना आज. मग आता चिंचनेरलाच आम्ही इथून सगळी जाणार आहे आणि मग तिकडूनच मग सगळं तो बड्डे बिड्डे करून मग संध्याकाळीच घरी जाणार.
आज ड्रायव्हर कोण बसले हो?
परसूच बसलाय.
प्रसन्न झाली गाडी.
ही बलमाची गाडी कायम प्रशांत ड्रायव्हर आणते ती, काय वैशिष्ट्य काय सांगचाल त्यांच्या गाड्या हाकण्याचं?
तो म्हणजे कसं, म्हणजे जास्त करून त्यानं गाड्या आपल्या आणल्यात का नाही, कडतनं लावल्यात गाड्या त्यानं. म्हणजे आमचा तर त्याचा विश्वास आहे 100%, म्हणजे दुसरा असं कुठला डॉक्टर म्हणजे ड्रायव्हरवर विश्वास नाही, पण परसूवर विश्वास आहे आमचा, तोच मारतो गाडी पहिल्यापासून.
आता ह्या सीझन पावसाळा संपल्यापासून कितवा गुलाल असेल हो बलमाचा?
8वा 9वा असेल. आता पाऊस जसा बंद झाला का नाही, ऊन पडायला लागलं की बैल आपला पहिल्या गती येतो.
काय सांगचाला वैशिष्ट्य ते या पळाचं? आता खारीन म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहे सातारा भागात म्हणले तर आपला
बैल आता पळतोय चांगला आपला. आता कसं पहिल्यापेक्षा आता ताकद जास्त आणली बैलाला, त्यामुळे पळतोय बैल आता. आता आता ऊन चालू व्हायला लागलं, आता जानेवारी नंतर अजून चांगला पळेल.
आता पुढचं कसं नियोजन असेल त्याचं?
पुढचं आता काय, आता विजय मधने, परसू, अक्षय, ते राजू पाटील, रोहन बर्गे कोरेगावचे, ते आता ते सगळे मिळून नियोजन करतात. आता कसं असेल ते त्यांचं ते करतील नियोजन.
आज किती आलेत सहकार्य हो तुमचे?
आता बघितलेच तुम्ही किती आले होते. आता गेले सगळे. आले होते. आता आम्ही मागून येतानाच आम्ही 12-13 जण आलो होतो, दोन फोर व्हीलर घेऊन. आणि सकाळी बैलासोबत आले होते 10 जण आले होते. म्हणजे 30 एक जण होतो आम्ही.
आज मग एवढे सगळे सहकार्य आले, त्यांना सगळ्यांना खुश केले त्यांना.
हो, आज आज खुश झालो.
चालतंय, पुढील वाटचालीत तुम्हाला शुभेच्छा करतो. असाच बलमा तुम्हाला फायनलला ठेवल, गोलाला ठेवल. धन्यवाद.
धन्यवाद.